आज येथे उपस्थित असलेल्या सन्य सर्व मान्यवर ज्येष्ठांना माझा प्रणाम. मी अश्विनी राजेंद्र धुमाळ आज तुमच्या पुढे एक युवा मतदार म्हणून उभी आहे. मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचे आभार मानते. मी इथे तुम्हाला कुणाला मत द्या हे सांगण्यापेक्षा माझे मत मी झेंडे साहेबांना का देत आहे हे सांगण्यास इच्छुक आहे. आज भारत जिथे मतदार हाच राजा आहे आणि मत हेच शस्त्र आहे, तिथे मला माझ्या पहिल्या आमदारकीला एका उच्च शिक्षित आणि माजी कलेक्टर व्यक्तीला मत देण्याचा योग आला, ही एक सुवर्ण संधी आहे. जशी चातकाला पावसाची आणि चकोराला चंद्राची नितांत गरज असते, तसेच आता आपल्या पुरंदर तालुक्याला एका अष्टपैलू व्यक्तिमत्वाची गरज आहे, जे म्हणजे साहेब आहेत. आपण जर पाहिलं तर एका घरामध्ये चार लोक असतात, त्यांच्या वेगवेगळ्या समस्या असतात, वेगवेगळ्या आवडीनिवडी असतात. मग पुरंदर तर एकशे आठ गावांचा तालुका, ज्याच्यामध्ये लक्षावधीमध्ये लोकसंख्या आणि शेकडोच्या समस्या, पण ह्या शेकडो समस्या निवारण्याची क्षमता ही साहेबांमध्ये आहे. हा फक्त माझा विश्वास नाही, तर त्यांचा प्रशासकीय कारकीर्द बोलते, त्यांचा नवीन तंत्रज्ञानाशी जुळवून घेण्याची गोडी बोलते, त्यांचा ग्राम ग्राम पातळीवरती जाऊन काम करण्याची क्षमता बोलते आणि कृषी आणि न्याय व्यवस्थेमध्ये असलेला त्यांचा अभ्यास बोलतो. आजच्या युवकांच्या काय गरजा आहेत? उत्तम शिक्षण, चांगली नोकरी, उद्योगधंद्यासाठी संधी. पण जो पुरंदर, ज्या पुरंदरमध्ये विद्वान पंडित छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला, ज्यांनी नखशिखांत आणि भूतपूजन सारख्या कादंबऱ्या लिहिल्या, जिथे संत सोपान काकांनी सर्व संतांचा मेळा उभारला, जिथे सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांची ही कर्मभूमी, तिथे उत्तम शिक्षणाची सोय नाही, ही मात्र खंत. आणि शिक्षण हे एक अशा झाडाचे बीज आहे ज्या बीजाचे वृक्षारोपण केले आणि त्यांना उत्तम संगोपन केले तर भविष्यामध्ये ते उज्ज्वल भविष्य आणि उच्च शिक्षित पिढी ह्याची गोड फळे हे देणारच. आणि मला विश्वास आहे की साहेब ह्या बीजाचं रोपण व संगोपन निश्चितपणे करतील. शेवटी एवढेच बोलेन, अलाड जेजुरी पलाड सोनेरी मधून वाहते कऱ्हा, करे पठारचा पुरंदर जणू शिवशाहीचा तुरा. या प्रकारे जसं इतिहासामध्ये चाही दिशांमध्ये जसं पुरंदरची विख्यात ख्याती होती, त्याच प्रकारे आताही भविष्यामध्ये आपल्या पुरंदरची प्रचिती चारी दिशात व्हावी यासाठी आपण एकत्र मिळून झेंडे साहेबांना मतदान देऊन विजयी करूया. धन्यवाद.
म्हस्कोबानाथाच्या या अतिशय पुण्यनगरीमध्ये मी आता वेळेचं बंधन असल्यामुळं व्यासपीठावरील सर्वांचा नामोल्लेख करत नाही. त्याचं कारण असं आहे की आम्हाला एक वाजेपर्यंत आज काटेबारस असते, गुळुंच्याला त्या ठिकाणी पोचायचे, मध्ये दोन तीन गावं करायचे. तर स्थानिक तर सर्वच ज्येष्ठ लोक आहेत, त्यांची यादी माझ्याकडे आहे, त्यांचाही उल्लेख करत नाही. आता अंदाजपत्रकामध्ये राज्य सरकारने कुठल्या कुठल्या कल्याणकारी योजना घेतल्या, अजितदादांनी कुठले कुठले नवीन पावलं समाजातल्या विविध घटकांसाठी उचलले, ते दुर्गाडे सरांनी सविस्तरपणे सांगितलेलं आहे. विषय असा आहे की कल्याणकारी अर्थसंकल्प ज्याला म्हणतो किंवा वेलफेअर स्टेटमधला, कल्याणकारी राज्यामधला सगळ्या घटकांना न्याय देणारा अर्थसंकल्प त्यांनी सादर केलेला आहे. आणि राज्याच्या तिजोरीवर ताण आला तरी चालेल, पण खेड्यापाड्यातल्या गोरगरीब शेतकऱ्यांच्यापर्यंत योजना पोचल्या पाहिजेत, त्यांच्यासाठी काही बजेटरी सपोर्ट म्हणतो असा देण्याचा प्रयत्न झाला पाहिजे, तो त्यांनी निश्चितपणे केलेला आहे. राहिला प्रश्न आपल्या तालुक्यातील या इलेक्शनचा, या इलेक्शनमध्ये दोन उमेदवार उभे आहेत आणि या दोन उमेदवारामध्ये खोटं बोलण्याची शर्यत गेले पंधरा वर्षापासून सुरुवात आहे. खोटी आश्वासनं देणं. पहिल्यांदा विजयराव शिवतारे यांनी गुंजवणीचं आश्वासन दिलं, आंतरराष्ट्रीय विमानतळाचं दिलं, आंतरराष्ट्रीय बाजारतळाचं दिलं. खरं म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आंतरराष्ट्रीयच्या खाली ते काय बोलतच नाही. आंतरराष्ट्रीय जे काय बोलायचं ते आंतरराष्ट्रीय, अशा पद्धतीने चुकीचं नॅरेटिव्ह सेट करायचं, लोकांना भूलथापा मारायच्या. म्हणून मागच्या वेळी त्यांना रस्ता घरचा दाखवलाही लोकांनी, पण ते पुन्हा रिंगणामध्ये आलेले आहेत. तसेच दुसरे जगताप, संजय जगताप या ठिकाणी उभे आहेत, ते not reachable आमदार, कोणाचा त्यांच्या कार्यकर्त्याचा फोन घेत नाहीत, जनतेचा फोन घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. स्वतःचा व्यवसाय आणि हे करणं त्याच्याबद्दल आमचे काही दुमत नाही, करावा, पण ते करायचं तर मग ही जबाबदारी घ्यायला नको होती. अशा पद्धतीनं जनतेला उपलब्ध न राहणं, त्यांच्या अडीअडचणीच्या काळात उभं न राहणं, असं बरंच त्यांच्याबद्दल काय बोलता येईल, पण मी फार काय कोणावर चिखलफेक करत नाही. काल परवापासून त्यांनी एक व्हॉट्सअपवर मेसेज सोडलाय माझ्याबद्दल की कुठली तरी आदर्श सोसायटी आहे त्याच्यामध्ये घोटाळा झाला, त्यावेळी मी त्या विभागात सचिव होतो वगैरे वगैरे, असे बाब सुद्धा नाही. त्यांनी निदान खोटा आरोप करायचा तो तरी थोडा दुर्गाडे सर अभ्यास करून सोडायला पाहिजे होता. नगर विकास खात्यात माझ्या आयुष्यात कधी मी काम केलं नाही. आदर्श घोटाळा म्हणजे एका सोसायटीचा घोटाळा झाला होता कुठल्या याच्यामध्ये, तोही काही फार मोठा घोटाळा नव्हताच, पण त्याच्यावर राजकीय भांडवल करण्यात आलं, काही राजकारण्यांचा त्याच्यात बळी गेला, अधिकाऱ्यांचा बळी गेला आणि ते आता सेट राईटही झालं.
किंवा अजून त्याच्या चौकशा सुरू आहेत. माझा त्याच्याशी तीळमात्र संबंध नसताना व्हॉट्सअपवरती अशा बातम्या पाठवतायत चुकीच्या. आदर्श घोटाळा हा नगरविकास खात्यातल्या काही चुकां, त्याच्यामध्ये काही त्रुटी राहिल्या ही गोष्ट खरी आहे, परंतु तुमचा जेवढा संबंध त्या आदर्श सोसायटीशी आहे तेवढाच माझाही आहे. त्यांनी एवढाही स्टडी केला नाही की चुकीचा आरोप करताना त्या खात्यात यांचं पोस्टिंग तरी कधी होतं का किंवा तिथं त्यांची नोकरी तरी कधी झाली का. हाही एवढा मूर्खपणा फक्त हेच करू शकतात की ज्याचा काही संबंध नाही अशा बातम्या व्हॉट्सअपवर चुकीच्या पसरवण्याचं काम ते करतायत. आता दुसरं बोलायचं तर इथला स्थानिक प्रश्न जो आहे तो गायरान जमिनीवरच्या घरांचा आहे. आणि मी परवाच्याही बैठकीमध्ये सांगितलं, एक आठ दहा दिवसापूर्वी या ठिकाणी आलो होतो. गायरान जमिनीचा प्रश्न फक्त वीरपुरता मर्यादित नाही, वीरला तो जास्त आहे. आपल्या सगळ्याच तालुक्यामधल्या गावामध्ये किंवा महाराष्ट्रातल्या सर्वदूर पसरलेल्या गावामध्ये हा प्रश्न आहे. जर कोणी त्याच्यावरती औद्योगिक कामासाठी वापर केला असेल ती अतिक्रमण जरूर दूर करावेत, व्यापारी करण्यासाठी केला असेल ते जरूर दूर करावेत, पण माणसाने रोटी कपडा मकान या बेसिक गरजेसाठी जर घरं बांधलेली असतील त्या घरांसाठी सरकारला उद्या कायदा करून ही घरं रेग्युलराईज करावीच लागतील किंवा त्यांना त्यांना याच्यामध्ये मार्ग कायदेशीररित्या काढणं अवघड नाहीये. विधानसभेत असं त्यांनी कायदा पास करावा. इथून पुढे फार तर त्यांनी म्हणावं याच्यापूर्वी झाले ते झाले, पण याच्यानंतर सरकारी जमिनीवर कुणी बांधू नये किंवा मग तुम्ही गावठाण विस्ताराची योजना करा, सरकारच्या वतीनेच काही प्लॉट वाटा, रिजनेबल रेटमध्ये वाटा, कमी दरात वाटा, कन्सेशनल रेटमध्ये वाटा, म्हणजे लोक अतिक्रमण करणार नाही. कोणाला हौस नसते की जाऊन सरकारी जमिनीत घर बांधायची, त्याची स्वतःची जागा नसते म्हणूनच तो माणूस त्या ठिकाणी घर बांधतो. ही व्यथा आम्ही राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करेल. असो, आम्हाला काटेबारसीच्या कार्यक्रमाला गुळुंच्याला पोचायच्या वेळेत आणि मध्ये आणखी दोन तीन गावं आहेत. मी थोडक्यात आटोपतं घेतो. येत्या वीस तारखेला विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि हे करत असताना आपण आम्ही अनेक उमेदवार तुम तुमच्या समोर आहेत, पण प्रामुख्याने तीन उमेदवार आहेत. मी आहेत, विजय बापू शिवतारे आहेत आणि संजय जगताप आहेत. त्या तिघांचेही खोटं बोलणाऱ्यांचे चेहरे, माझा चेहरा समोर आणा. खोट्या नॅरेटिव्हला किंवा खोट्या व्हॉट्सअपवरल्या बातम्यांना कुणी काही बळी पडू नये. मग त्यांच्या विरुद्ध आम्हाला भरपूर बातम्या सोडता येतील, पण गलिच्छ लेवलला जाण्याची पुरंदरची परंपरा नाहीये, म्हणून आम्ही ते करणार नाही. तर वीस तारखेला सर्व वीर असेल किंवा परिसर असेल, मोठं गाव आहे, या ठिकाणच्या सर्वांना माझी विनंती राहील की पाच नंबरला माझं नाव आहे, घड्याळ हे चिन्ह आहे, तर घड्याळासमोरील बटन दाबून चांगल्या प्रकारे मतदान या ठिकाणी होईल अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो आणि तोंडलला जाण्याची परवानगी मागतो.